नमस्कार मंडळी, चला आज आपण बनवूया chicken masala. मस्त असा हा मालवणी पद्धतीमध्ये केलेला आणि माझ्या पद्धतीत केलेला आहे. तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, चिकन घेतलेलं आहे. तर अर्धा किलो चिकन घेतलं आहे. हे चांगलं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. चिकन धुवून घेतलेलं आहे मी आता. आता आपण याला काही मसाले लावून घ्यायचं आहे. तर यासाठी मी मीठ पहिलं घातलेलं आहे, आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. तर 2-3 चमचे मी छोटे घातलेले आहेत. दही घालायची आपल्याला, तीसुद्धा मी तेवढीच घातलेली आहे. आता मसाले काही घालून घ्यायचे. त्याच्यामध्ये मी लाल तिखट, गरम मसाला घातलेला आहे, धने पावडर घातलेली आहे आणि मालवणी मसाला. तर एवढे हे मसाले आपल्याला हे चिकनला आपल्याला लावून घ्यायचे आहेत. तर मसाले मी आता लावून घेतलेले आहेत. तर आता आपण काय करायचं आहे, ह्यासाठी आपल्याला एक वाटण करायचं आहे. तर वाटणासाठी मी खोबरं, कांदा भाजून घेतलेला आहे. तर मी एवढं वाटण वापरणार नाही आहे, थोडंच वापरणार आहे. तर 2-3 कांदे घेतलेले आहे आणि पूर्ण असा एक छोटा आकाराचा नारळ घेतला होता, तो पूर्ण मी किसलेला आहे, ओला नारळ, आणि ते चांगलं भाजून घ्यायचं. आता याच्यात थोडीशी कोथिंबीर घालायची आणि आपल्याला हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटण रेडी आहे. तर आता आपण चिकन फोडणीला देऊया. तर त्यासाठी मी एक कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे आणि काही खडे मसाले घालायचे. तर मी यामध्ये तेजपत्ता, थोडंसं जिरं घातलेलं आहे, दालचिनी, लवंग, काळी मिरी असं मी घातलेलं आहे. तुम्ही पाहिजे तर अजून थोडे याच्यामध्ये खडे मसाले घालू शकता. आता खडे मसाले घालून झाल्यानंतर आपल्याला 2 कांदे मी उभे चिरून घेतले, बारीक चिरलेले नाहीत, उभे चिरून घेतलेले. हे आपल्याला व्यवस्थित आता भाजून घ्यायचे. तर कांदा आता आपण पहिल्या आधी व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा झालेला आहे आता आपल्याला व्यवस्थित मी परतून घेतलेला आहे कांदा. आता यामध्ये आपल्याला आलं लसूणची पेस्ट घालायची. तर मी जास्त घालणार नाही, कारण मगाशी पण मी मसाला वगैरे लावून ठेवला आहे चिकनला, त्याच्यामध्ये मी घातलेलं आहे. तर यामध्ये मी छोटे 2 चमचेभर मी आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. तीसुद्धा आपल्याला तेलात व्यवस्थित मसाला परतून घ्यायची आहे. आता मग ह्यामध्ये आपल्याला एक टोमॅटो घालायचा आहे, तो सुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. टोमॅटो आता मी चांगला व्यवस्थित परतून घेतला, त्याच्यामध्ये काही थोडे मसाले घालून घ्यायचे. तर हळद घातलेली आहे, लाल तिखट. आधी आपण हे कांद्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे मसाला. आता हा मसाला परतून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला थोडा आपल्याला मालवणी मसालासुद्धा घालायचा आहे, कारण मगाशी मी चिकनलासुद्धा लावून ठेवलेला आहे, त्यामुळे मी थोडाच घालते. जर तुम्ही तिखट जास्त खात असाल तर थोडा अजून मसाला वापरला तरी काही हरकत नाही. तिखट आपल्या आवडीप्रमाणे आपण घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला खोबऱ्याचं वाटण घालायचं, जे मगाशी मी वाटण तयार करून ठेवले ते. तर एवढंच मी हे वाटण वापरणार आहे, जास्त नाही, म्हणजे एक वाटीभर मी वाटण वापरलेलं आहे, बाकीचं वाटण मी ठेवून देणार आहे. आता हे चांगलं वाटण व्यवस्थित आपल्याला ह्या मसाल्यामध्ये व्यवस्थित कांद्यामध्ये आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
मीठ घालायचं आहे चवीनुसार. आणि ह्यामध्ये ना आपल्याला चिकनचा मसाला घालायचा आहे एव्हरेस्टचा, पण तो नंतर घालायचा आपल्याला. आधी हे सगळं वाटण वगैरे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. परतून झालेलं आहे. आता आपण ह्यामध्ये चिकन घालून घ्यायचं आहे. तर चिकन पण मी 10 मिनटं चांगला हा मसाला लावून ठेवला होता, याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मसाला आता हा सगळा व्यवस्थित मी मिक्स करून घेतला आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि झाकणावर आपल्याला पाणी घालायचं आहे आणि हे आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं आहे. तर आता चिकन मी चांगलं 15 मिनटं तरी चांगलं वाफवून घेतलेलं आहे. चांगलं त्या चिकनला पाणी सुटलेलं आहे मस्तपैकी. आणि अजून ते चिकन थोडं शिजायला पाहिजे, पण थोडं आधी मी मिक्स करून घेते. ह्यामध्ये जर मीठ वगैरे जर कमी असेल तर तुम्ही घालायचं आहे. तर मी एकदा चव बघते. आता आपल्याला ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं मगाशी तो एव्हरेस्टचा मी सांगितला होता chicken masala, तो घालायचा आहे. यामुळे ना चिकनला अजून छान टेस्ट येते. आणि थोडीशी कोथिंबीर घालायची बारीक चिरून. आणि हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. चिकन मिक्स करून घेतलं, एकदा बघूया शिजलंय किती ते. तर बघा, थोडं अजून 10 मिनटं अजून हे चिकन शिजलं पाहिजे. तर मी झाकण ठेवून वाफ काढून घेते. पाणी जरासुद्धा मी वापरलेलं नाही आहे, फक्त झाकणावर पाणी ठेवल्यामुळे त्या चिकनला पाणी सुटत गेलं आणि मस्त असं हे chicken masala रेडी आहे. तर कसं वाटलं हा chicken masala माझ्या पद्धतीत केलेला? आवडला असेल तर Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि ह्या पद्धतीत एकदम साध्या सोप्या पद्धतीत जे तुम्हाला मी चिकन दाखवलं ते नक्की करा. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.